नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan Lohwe. मित्रांनो, माणसाने खूप प्रगती केली. खरं म्हणजे माणसाने ज्या पद्धतीने प्रगती केली, खरं म्हणजे एकूणच पृथ्वीच्या या सृष्टीचा, पृथ्वीच्या इतिहासाचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि विकसित टप्पा असेल, एवढी माणसाने प्रगती केली. मित्रांनो, माणूस या पृथ्वीच्या खोल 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 गर्भात गेला आणि आणि तेवढाच उंच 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 आकाशात गेला. पृथ्वीच्या खोल गर्भामध्ये काय आहे याचाही शोध लावला त्याने, आणि या अवकाशामध्ये, या आकाशामध्ये काय आहे याचाही अंदाज घेतला. चंद्रावर पाय ठेवला. आता चंद्रावर वस्ती करायची की काय याचाही विचार करतो आहे. माणसाने दैदिप्यमान प्रगती केलेली आहे, प्रचंड प्रगती केलेली आहे. पण पण मित्रांनो, माणसाची ही प्रगती सर्वांगीण प्रगती आहे का? मग लक्षात येतं की माणसाने प्रगती प्रचंड केली, पण पण मात्र काही गोष्टीला पर्याय देताच येत नाही. कविता आहे पर्याय देता येत नाही, पी विठ्ठल. पी विठ्ठल यांची पर्याय देता येत नाही ही कविता म्हणजेच माणसाने प्रगती केली, प्रचंड प्रगती केली, पण तरीही काही गोष्टी मात्र माणसाच्या आवाक्याबाहेरच राहिलेल्या आहेत. माणसाने चंद्रावर सृष्टी निर्माण करण्याचा तो प्रयत्न करेल, पण पण मात्र पृथ्वीवरच्या सृष्टीचं काय, कदाचित त्याला वाचवता नाही आलंय. मित्रांनो, काही गोष्टीमध्ये माणूस हा तोडकाच ठरलेला आहे. हे माणसाचं तोडकेपण, माणूस जागतिकीकरणामध्ये एक वैश्विक झालेला आहे, तो महान झालेला आहे, त्याच्यासारखा कोणी शक्तिमान नाही आहे, पण तरीही तरीही माणसाचं अपुरेपण, माणसाचं अधुरेपण या ठिकाणी पी विठ्ठल यांनी पर्याय देता येत नाही या कवितेमधून अधोरेखित केलेलं आहे. आता का अधोरेखित केलं असेल तर माणूस मित्रांनो एका विकासासाठी त्याला विकासाची हाव लागलेली आहे, परिवर्तनाची हाव लागलेली आहे, त्याला उत्क्रांतीची हाव लागलेली आहे आणि त्याच्यासाठी तो प्रचंड दमछाक करून धावतोय धावतोय धावतोय. पण काय होत आहे, पण एकीकडे विकास साधत असताना दुसरीकडे मात्र प्रचंड समस्या निर्माण होत आहे. खरं म्हणजे त्या विकासातूनच समस्या निर्माण होत आहे. आणि मग जेव्हा विकासातून समस्या निर्माण होते तेव्हा खऱ्या अर्थानं तो विकास होत नाही, तर ते अधोगतीचं लक्षण होतं. माणसाचं असं झालं का?
माणूस इकडे चकाकतो आहे, माणसाने इकडे गगनचुंबी आकाशाला मुका घेणाऱ्या बिल्डिंग मजल्या इमारती बांधलेल्या आहे, पण पण माणूस माणसाचं माणूसपण कमी झालं का? हाही प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न या यंत्रयुगामध्ये, या जागतिकीकरणामध्ये, या आधुनिक काळामध्ये माणसाने निर्माण केलेले आहे. आणि मग असं वाटतं की माणूस कितीही शिकला, कितीही मोठा झाला, कितीही प्रगती केली, पण तरीही मात्र काही गोष्टीला पर्याय देता येत नाही. ही वास्तविकता या ठिकाणी पी. विठ्ठल यांनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, नवदत्तरी साहित्य प्रांतामधले पी. विठ्ठल हे अत्यंत महत्त्वाचे कवी, कथाकार, कादंबरीकार आणि समीक्षक म्हणून आहे. सध्या रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये ते मराठीचे अध्यापन करतात. मित्रांनो, त्यांचं अनेक कविता संग्रह प्रकाशित झालेले आहे. मग त्यामध्ये माझ्या वर्तमानाची नोंद असेल, शून्य एक मी असेल, मी सार्वकालिक सर्वत्र असे अनेक कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. त्यांचे समीक्षा ग्रंथ आहे, लेख संग्रह आहे, कादंबरी आहे आणि साहित्याच्या सर्वच प्रांतामध्ये पी. विठ्ठल लीलया प्रवेश करतात आणि सर्वच प्रकार हाताळतात. आणि या त्यांच्या कार्यासाठी त्यांना अनेक साहित्य संस्थांकडनं अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, आज एक छान कविता आपण त्यांची पाहूया, जिचं नाव आहे पर्याय देता येत नाही. खरं म्हणजे माणसाने जी प्रगती केली त्या प्रगतीमध्ये माणसाला अहंकार सुद्धा आलेला आहे. मै बडा मै बडा हा अहंकार सुद्धा आलेला आहे. पण जेव्हा माणसाच्या या प्रगतीकडे, माणसाच्या या विकासाकडे आपण तटस्थ दृष्टीने पाहतो, पी. विठ्ठल तटस्थ दृष्टीने पाहतात, तेव्हा त्यांच्या माणसातील या बुद्धीचं तोडकेपण, कमीपण लक्षात येतं आणि त्यांना पुन्हा पुन्हा एकच प्रश्न सतावतो की माणसा, तू प्रचंड प्रगती केली, पण पण काही गोष्टीला मात्र पर्यायच देता येत नाही. काय केलं मित्रांनो, माणसाने काय केलं? पी. विठ्ठल असं म्हणतात की आपण हायमास्ट आपण हायमास्ट दिव्यांचा शोध लावला, पण आपण हायमास्ट दिव्यांचा शोध लावला पण सूर्याला पर्याय देता आला नाही. सूर्य तो सूर्यच राहिला. आपण कितीही मोठे मोठे दिव्यांचा शोध लावला, प्रचंड प्रगती केली वैज्ञानाने, या वैज्ञानिक प्रगतीने एवढी प्रगती केली तरीही मात्र सूर्याला पर्याय देता आला नाही. सूर्यासमोर सगळे नांगीच टाकतात. आपण आपण काय केलं की आपण पाऊस पडत नाही म्हणून कृत्रिम पावसाचा शोध लावला. कधी कधी आपण कृत्रिमपणे पाऊस सुद्धा पाडतो आहे, पण पण मात्र पाण्याला पर्याय देता आला नाही.
पाण्याला पर्यायी व्यवस्था आपल्याला नाही निर्माण करता आली. आपण काहीतरी तोडक्या पद्धतीने पाणी पाडण्याचा प्रयत्न केला, पाऊस पाडण्याचा प्रयत्न केला, पण पाणी पाणी म्हणजेच जीवन आणि या जीवनाला पर्याय देता आला नाही, पाण्याला पर्याय देता आला नाही. ते पाणी आपल्याला निसर्गाकडूनच घ्यावं लागतं. मित्रांनो, आपण काय केलं? आपण प्रचंड प्रगती केली, माणसाने प्रचंड प्रगती केली, एवढी प्रगती केली की आपण रोबोटचा शोध लावला. आपण रोबोटचा शोध लावला आणि रोबोट म्हणजे जणू काही माणूसच माणसासारखं प्रत्येक काम करतोय, किंबहुना माणसापेक्षा प्रचंड वेगाने काम करतो आणि मी असंही म्हणेन की माणसापेक्षा अधिक अचूकपणे काम करतो. रोबोटमध्ये वेग आहे, अचूकता आहे, स्पष्टता आहे, पारदर्शकता आहे आणि निरंतर काम करण्याची त्याची पद्धत आहे. माणूस थकून जाईल पण रोबोट थकत नाही. आपण माणसाला पर्याय देण्याचा प्रयत्न केला रोबोट, पण रोबोट निर्माण केला, पण माणसाची वैशिष्ट्य असलेली भावना रोबोटमध्ये नाही टाकता आली. कारण ज्यावरून माणूस ओळखतो, माणसाचं वेगळेपण आपल्याला ओळखता येतं, काढता येतं, ती भावना त्या रोबोटमध्ये नाही टाकता आली. आणि म्हणून रोबोट कितीही महत्वाचा असला, आधुनिक असला, काम करणारा असला तरीही रोबोट रोबोटच राहतो आणि माणूस मात्र माणसाला पर्याय देता आला नाही. अत्यंत छान कविता आहे. माणसाच्या या प्रगतीचा आणि त्या प्रगतीमुळे केले त्या केलेल्या प्रगतीमुळे माणसाला झालेल्या अहंकाराचा पर्दाफाश करणारी ही कविता आहे. पर्याय देता येत नाही. आपण काय केलं मित्रांनो आणखी? आपण असं केलं की आपण सर्जरीचे हजार प्रयोग केले. कोणत्याही गोष्टीवर सर्जरी केली आपण, चेहरा बदलून टाकला, मोहरा बदलून टाकला, मुखवट्यांवर मुखवटे धारण केले, अशा अनेक सर्जरीमध्ये आपण प्रचंड प्रगती केली. आपण सर्जरीचे हजार प्रयोग केले, पण पण वार्धक्य थांबवता नाही आलं. मित्रांनो, असे अनेक लोक आहे की ज्यांनी अनेकदा सर्जरी केलेली आहे आणि तरुण दिसण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण पण मात्र त्यांना वार्धक्य कधीही थांबवता आलेलं नाही. जे निसर्गाने दिलेलं आहे, जे निसर्गाने ठरवलेलं आहे त्या पद्धतीनेच आपल्याला जगावं लागतं, जावं लागतं. आपल्या चेहऱ्यावर कितीही मुखवटे लावले, मुखवट्यांवर मुखवटे कितीही लावले आणि त्या मुखवट्यांवर कितीही आपण सुंदरतेचा आव आणला तरीही मात्र वार्धक्य थांबवता आलं नाही. हे निसर्गाची प्रचंड किमया, त्याच्यावर अजूनही आपल्याला विजय मिळवता आला नाही. मित्रांनो मित्रांनो माणसं खूप निर्माण झाली, मान माणसाने नवीन माणूस निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण पण रक्ताला पर्याय देता आला नाही. पुढे जाऊन ते म्हणतात की श्वासाला पर्याय देता आला नाही. ज्या काही मूलभूत गोष्टी आहे त्या मूलभूत गोष्टीवर माणसाला अजूनही विजय मिळवता आला नाही. हे शल्य शल्य म्हणण्यापेक्षा माणसाच्या बुद्धिमत्तेचा तोडकेपणा या ठिकाणी कवी पी विठ्ठल नोंदवतात.
मित्रांनो, पी विठ्ठल आणखी काय म्हणतात? पी विठ्ठल माणसाने केलेल्या प्रगतीचा आलेख आढावा घेतातच घेतात, पण त्याच वेळेस हेही प्रामुख्याने नोंदवतात की माणूस माणसाचं बुद्धिमत्ता ही निसर्गासमोर मात्र तोकडीच आहे. ते म्हणतात की आपण सिलेंडरमध्ये ऑक्सिजन भरले, आपण काय केलं? आपण आधुनिकता करण्याचा प्रयत्न केला, आपण शोध लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माणसाचं जगणं कसं चांगलं होईल, वाढेल हा प्रयत्न केला, पण पण वार्धक्य नाही थांबवता आले, मृत्यू नाही थांबवता आले. पी विठ्ठल असं म्हणतात की आपण सिलेंडरमध्ये ऑक्सिजन भरले, आपण व्हेंटिलेटर नाकाला लावले, सिलेंडरमध्ये ऑक्सिजन भरलाय, जे निसर्गामध्ये ऑक्सिजन होतं त्याच्याच पद्धतीने आपण सिलेंडरमध्ये ऑक्सिजन भरून मरणाऱ्या माणसाला आपण ऑक्सिजन देतो आहे, त्या नाकाला ऑक्सिजन लावतो आहे. आपण सत्वाच्या उलटसुलट गोळ्या खाल्ल्या. आपण जे सत्व मिळालं पाहिजे आपल्याला, त्या सत्वासाठी, त्या प्रोटीनसाठी आपण उलटसुलट गोळ्या खाल्ल्या. हवं ते नको, हवं नको ते केलं आपण, यासाठी सगळं सगळं केलं आपण, पण पण ॲम्ब्युलन्सचं धावणं थांबलंय का? आपण ऑक्सिजन लावलंय, ऑक्सिजन एका बॉक्समध्ये भरलंय आणि चिरतरुण राहण्यासाठी, आरोग्य सांभाळण्यासाठी, आरोग्य सुदृढ राहण्यासाठी काय काय नाही केलं विज्ञानाने, काय काय नाही केलं, या गोळ्या खाल्ल्या, त्या गोळ्या खाल्ल्या, त्या गोळ्या खाल्ल्या, पण तरीही तरीही ॲम्ब्युलन्सचं धावणं थांबलं का? नाही. ॲम्ब्युलन्स थांबतेच आहे, लोक आजारी पडतेच आहे, मरतेच आहे आजारपणामुळे. हे जे आहे हे माणूस नाही करू शकला. म्हणजेच माणसाची या वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एक मर्यादेपर्यंत माणसाने प्रगती करू शकला. त्याच्या पलीकडे मात्र जे हे विश्व आहे, जे हे निर्मिक आहे, जी ही वसुंधरा आहे, जी ही सृष्टी आहे, जे हे पर्यावरण आहे, जो हा निसर्ग आहे, त्याच्यावर मात्र माणसाला विजय नाही मिळवता आला. माणसाचं हे तोकडेपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून मग पण ॲम्ब्युलन्सची ॲम्ब्युलन्सचं धावणं आपल्याला थांबवता आलं नाही आणि मरण सुद्धा थांबलं नाही. पुढे पी विठ्ठल म्हणतात की आपण अथपासून तर इथपर्यंत सगळंच, आपण सगळंच अथपासून तर इथपर्यंत साऱ्या साऱ्या जीवसृष्टीचे उत्खनन केले. म्हणजेच मोहनजोदाडोमध्ये काय होतं, हडप्पामध्ये काय होतं, ते पाषाण युगामध्ये काय होतं, आणखी कोणत्या अश्वयुगा युगामध्ये काय होतं, साऱ्या साऱ्या संस्कृतीचे उत्खनन केले. पण आपण साऱ्या साऱ्या जीवसृष्टीचे उत्खनन केले, कोलाहलाचे अगणित क्लोन तयार केले. प्रचंड कोलाहल झालं आणि त्याचेही आपण क्लोन तयार केले. पृथ्वीच्या गर्भाशयात माणूस सोडला, पृथ्वीच्या गर्भाशयात म्हणजे पृथ्वीच्या पोटामध्ये आपण माणूस सोडला, तो माणूस प्रचंड खाली गेला. लावारस कुठे असते, काय असते, कसं त्या कार्य करते, इथपर्यंत माणसाने प्रगती केली, इथपर्यंत माणूस गेला, पृथ्वीच्या गर्भात गेला.
सूर्यमालेचे परिभ्रमण केले. सूर्य कसा असतो? ही सूर्यमाला आहे, ही एक दिसणारी आकाशगंगा आहे. अशा कितीतरी आकाशगंगा आहे, असे कितीतरी कदाचित सूर्य असतील, चंद्र असतील, तारे असतील, ग्रह असतील, यांचंही आपण आढावा घेतला, यांचंही संशोधन केलंय. सूर्यमालेचे परिभ्रमण केले, ग्रह तारे नक्षत्रांचे स्वभाव जाणून घेतले, पण पण मात्र काही फरक पडला नाही. म्हणजे ग्रहतारे कसे असते, काय असते, हे सगळं सगळं ज्योतिषशास्त्र आलं, त्याच्यानुसार माणूस वागायला लागला, पण मात्र काय फरक पडलं? जन्माला आलेला माणूस मरतोच आहे, वार्धक्य येतेच आहे, तो बाल्यावस्थेपासून तर तारुण्यावस्थेपर्यंत आणि वृद्धावस्थेपर्यंत जातेच आहे. याच्यामध्ये काहीही फरक पडला नाही. जेव्हा माणसाने ही प्रगती केली नव्हती तेव्हाच कसं जीवन होतं, तर तेव्हाचही अशाच पद्धतीचं जीवन होतं. बालपण, तरुणपण आणि वार्धक्य. मरणारे माणसं मरतच होते, आजारी पडणारे आजारी पडतच होते, लंगडे होणारे लंगडे होतच होते. हे जे आहे, माणसाने जेव्हा प्रगती केली नव्हती तेव्हाही हे चित्र होतं. आज आपण माणसाने प्रगतीचा मोठा फुगा फुगवलेला आहे, पण पण मात्र हे सगळं थांबलंय का? ग्रहताऱ्यांचा शोध लागलेला आहे, भूगर्भात तो गेलेला आहे, आकाशावर त्याने आपलं आधिपत्य निर्माण केलेलं आहे, पण तरीही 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 हे प्रश्न मिटलेले नाही आहे. यावर माणसाला विजय मिळवता नाही आला, काही फरक पडलेला नाही आहे. पी विठ्ठल आणखी काय म्हणतात? पी विठ्ठल म्हणतात की आपण भाषा निर्माण केली. जेव्हा भाषा निर्माण झाली, माणूस बोलायला लागला खऱ्या अर्थानं, तेव्हापासून माणसाची प्रचंड वेगाने प्रगती व्हायला लागली. पण तरीही त्या प्रगतीला कुठेतरी माणसाच्या बुद्धिमत्तेच्या तोडकेपणाचा शाप लागलेलाच आहे किंवा त्याची तोडकेपण आहेच आहे. माणसाने भाषा निर्माण केली, आपली संस्कृती निर्माण केली, कसं जगायचं कसं राहायचं यासाठी माणसाची एक स्वतंत्र त्याने संस्कृती निर्माण केली आणि आपण लिपी निर्माण केली, आपण संहिता निर्माण केली, जे जे करायचं ते ते केलं. आपलं जीवन चांगलं व्हावं, माणसांचं जीवन चांगलं व्हावं, ही पृथ्वी चांगली व्हावी, माणसाला चांगल्या पद्धतीने जगता यावं, त्याची प्रगती व्हावी, त्याच्या सुखसोयीसाठी साऱ्या गोष्टी आपण निर्माण केल्या. जे जे करायचं ते ते केलं. पण पी विठ्ठल पुढे म्हणतात की आपण उत्क्रांतीचा इतिहास शोधला. माणूस कसा उत्क्रांत होत गेला, माकडापासून माणसापर्यंतचा हा जो प्रवास आहे, आदिम काळापासून तर आधुनिक काळापर्यंतचा हा जो प्रवास आहे, पाषाण युगापासून तर आधुनिक युगापर्यंत हा जो माणसाचा प्रवास आहे, माणूस जो उत्क्रांत होत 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 गेलेला आहे, हाही आपण प्रवास शोधला. या साऱ्या गोष्टीचं उत्खननच आपण केलेलं आहे, नाही असं नाही, खूप उत्खनन केलेलं आहे, खूप आपण शोध घेतलेला आहे, आपण जगण्याचा पाठलाग केला, खूप उत्खनन केलं आहे आणि शेवटी आपण काय केलं की आपण जगण्याचा पाठलाग केला. आपण फक्त धावतो आहे, आपण फक्त जगतो आहे. खरं म्हणजे या जगण्यासाठी आपण धाव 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 धावतो आहे. आपण वास्तव अवास्तवाचा गुंता केला आणि प्रगती करता करता पी. विठ्ठल या ठिकाणी माणसाच्या एकांगी प्रगतीवर अत्यंत अचूकपणे बोट ठेवतात. काय म्हणतात की आपण सगळं संस्कृतीचा आढावा घेतलेला आहे. पाषाण युगापासून तर आधुनिक युगापर्यंत संस्कृतीचं, तिथल्या समाज व्यवस्थेचं उत्खनन केलेलं आहे. पण आपण काय केलं? त्यातून सकारात्मक धडे घेतलेच नाही. आपण वास्तव आणि अवास्तव याचा गुंता केलेला आहे. खरं काय आणि खोटं काय याचा गुंता केलेला आहे. एका खिशात अज्ञान आणि दुसऱ्या खिशात विज्ञान घेऊन आपण जगतो आहे याचा गुंता केलेला आहे. सत्य असत्य आपण दोन्ही एकाच मुठीमध्ये घेऊन जगतो आहे याचा गुंता केलेला आहे. जगण्यासाठी आपण नीती अनिती दोन्ही एकत्र वापरतो आहे, चांगलं वाईट दोन्ही एकत्र वापरतो आहे. मित्रांनो, नाही, तसं नाही करतायत. अंधार आणि प्रकाश सोबत नाही ठेवतायत. अंधार वेगळा असतो, प्रकाश वेगळा असतो. प्रकाशाचे पूजक व्हा किंवा अंधारामध्ये बुडत राहा, दोनच पर्याय असतात. पण माणसं माणसं अंधारालाही घेतात, अज्ञानालाही घेतात आणि प्रकाशामध्येही मिरवतात, विज्ञानालाही सोबत घेतात. अशा पद्धतीने माणसं जगतात. आणि मग कोणता माणूस खरा? गुंता केलेला आहे माणसाने. हे प्रगती करत असताना माणसाच्या मनाचा त्याने गुंता केलेला आहे. आपण जगण्याचा पाठलाग केला, खरं म्हणजे जगलोच नाही. धाव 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 धावलो आपण. चांगल्या वाईटाचा आपण वास्तव अवास्तवाचा गुंता केला. आपण चिकित्सेचे घाट घातले, निव्वळ आपण चिकित्सा करत राहिलो. याचं असं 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 महापुरुषांना डोक्यावर घ्यावं त्या पद्धतीने आपण प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करत राहिलो, पण महापुरुषांना कधी डोक्यात घातलं नाही, त्या पद्धतीने चिकित्सेचा वापर कधी केला नाही. एकतर्फी आपण प्रयोग केले, एकतर्फी आपली प्रगती झाली. आपण चिकित्सेचे घाट घातले तरी तरी मात्र कवितेला पर्याय देता आला नाही. कविता कवितेला नाही पर्याय देता आला. कविता ही अशी आहे की कमी शब्दामध्ये आपलं दुःख मांडणारी आहे, माणसाच्या वेदनेचा तो प्रस्फुटित करणारी आहे. कवितेला मात्र नाही पर्याय देता आला. कविता ही कविता ही जगायची असते, त्या जगण्याला, त्या खऱ्या जगण्याला, अस्सल जगण्याला, मूलभूत जगण्याला नाही पर्याय देता आला. माणूस अवास्तवतेचे, माणूस चंगळवादाचे खूप लपेटून घेऊन तो जगतो आहे, पण अस्सलपणाला, कवितेला, कविता ही अस्सल असते. मानवी मनातील अस्सल भावना त्यातून निर्माण होते. कारण कविता म्हणजे मानवी मनातील भावनांचा सहज उद्रेक, उत्स्फूर्त भावनांचा सहज उद्रेक असते. त्या उत्स्फूर्त भावनांना नाही दाब दाबता आलं, कविताला नाही पर्याय देता आला. मित्रांनो, एकीकडे प्रचंड प्रगती केली, पण मात्र खऱ्या जगण्याला पर्याय नाही देता आला. एकूणच काय एकूणच काय की माणसाने प्रचंड प्रगती केली, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केली, पण पण निसर्गाने दिलेला श्वास माणसाला दुसरा श्वास नाही निर्माण करता आला, श्वासाला पर्याय नाही देता आला. श्वास म्हणजे जगणे, नैसर्गिक जगणे, मूलभूत जगणे, त्या जगण्याला नाही पर्याय देता आला. माणूस खूप उंच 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 उडेल, पण शेवटी शेवटी त्याला धर्तीवरच यावं लागेल. माणूस खूप एअर कंडिशन गाडीमध्ये राहील, नकली नकली हवा घेईल, पण शेवटी त्याचं खरं जीवन हे मोकळ्या हवेतच होतं. त्या श्वासाला, त्या प्राणाला नाही पर्याय देता आला. मित्रांनो, ही कविता काय सांगते? तर कविता सांगते की माणसाचं जे मोठेपण आहे, माणसाने जी प्रगती केली ती एकांगी प्रगती केलेली आहे. काही गोष्टीवर त्याला अजूनही विजय मिळवता आला नाही. मग काय करायचं? म्हणून म्हणून माणसाच्या मनामधील जो अहंकार आहे तो नष्ट झाला पाहिजे, तो त्याने नष्ट केला पाहिजे. कारण माणूस कितीही वरवर चढला, कितीही प्रगती केली, तरीही मात्र या पृथ्वीच्या, या सृष्टीच्या, या वसुंधरेच्या, या निसर्गाच्या हातातील तो एक बाहुल्याप्रमाणेच आहे. मित्रांनो, या सृष्टीला हजारो लाखो कोट्यावधीचा इतिहास आहे आणि त्या लाखो कोट्यावधीच्या इतिहासामध्ये आपलं आयुष्य केवळ ऐंशी नव्वद वर्षाचं, लाखो करोडो वर्षाच्या इतिहासामध्ये ऐंशी नव्वद वर्षाचं आयुष्य काय सांगतं? आणि म्हणून मग या एवढ्याशा आयुष्यामध्ये, या समा आताच्या काळामध्ये जी प्रगती केली याचा माणसाने आव आणू नये, तर अजूनही त्याला पूर्ण प्रगती साधता आली नाही. हे माणसाचं तोडकेपण, माणसामधील असलेला अहंकार तो नष्ट व्हावा याच्यावर बोट ठेवण्याचं काम पी. विठ्ठल यांनी केलेलं आहे. मित्रांनो, कितीही प्रगती केली पण काही गोष्टीला पर्याय नाही देता आला. रक्ताला नाही पर्याय देता आला. सोन्याचा कॉट केला, सोन्याची बाज केली, पण मऊ मऊ गादी केली, पण त्याच्यावर झोप, झोपेला नाही पर्याय, झोप त्यालाच घ्यावं लागते. श्वासाला नाही पर्याय देता आला. असे अनेक प्रश्न आहे की ज्याला अजूनही पर्याय नाही देता आला. ही माणसाच्या प्रगतीचे तोडकेपण व्यक्त करणारी कविता. धन्यवाद.